नमस्कार, मी पंजाब डक. 18 तारखेच्या नंतर परत काय होणार आहे, आंध्र प्रदेश तेलंगणामध्ये पाऊस सुरू होणार आहे. त्याच्यामुळं त्यामध्ये नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा, सोलापूर, धाराशिव या भागामध्ये परत पुन्हा पाऊस वाढणार आहे. बीड जिल्ह्यात, परभणी जिल्ह्यात, कारण की या भागामध्ये राज्यात सगळीकडे पाऊस पडला, फक्त ह्या 5-7 जिल्ह्यामध्ये पाऊस कमी आणि या सगळ्या शेतकऱ्यांचं कापसं सुकायले, सोयाबीन सुकायले. बाकी राज्यात इतरत्र सगळीकडे पाऊस आहे. फक्त आज परभणी जिल्हा झालं, जालना जिल्हा, नांदेड जिल्हा, बीड जिल्हा, धाराशिव, लातूर, नगर जिल्ह्याचा काही भाग, कडाष्टीचा काही भाग, या जिल्ह्यामध्ये पाऊस कमी आहे. तर त्यांच्यासाठी खास करून आज आनंदाची बातमी, 18 तारखेच्या नंतर, 18 जुलैच्या नंतर काय होणार आहे, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, केरळ, कर्नाटक तिकडे पाऊस सक्रिय होणार आहे. त्याच्यामुळे परत म्हणजे सीमा, महाराष्ट्राची सीमा लगत कोणते लातूर, अक्कलकोट, सोलापूर जिल्हा, त्याच्यानंतर जत तालुका, धाराशिव, लातूर, बीड, परभणी या भागात परत मग 18च्या नंतर परत पावसाला पोषक वातावरण होणार आहे. आणि मात्र जुलैच्या मात्र शेवटच्या आठवड्यात राज्यात परत मोठा पाऊस येणार आहे आणि तो सगळ्यात जास्त पूर्व विदर्भात पडणार आहे, पश्चिम विदर्भात पडणार आहे आणि त्याचा पाऊस पुन्हा परत मराठवाडा इकडे येणार आहे. त्याचा आपण व्हिडिओ नंतर देऊ. तर बऱ्याच ठिकाणी पाऊस पडेल आणि बऱ्याच शेतकऱ्याला पिकाला जीवदान ठरणार आहे. आणि हे लक्षात घ्यायचं की आमचं लोअर दुधना प्रकल्प हे 36% भरला, मे मध्ये पाऊस पडला त्याच्यामध्ये पाणी आलेलं आहे आणि जायकवाडी धरण आज जवळपास 78% झालेलं आहे. आणि म्हणजे ही खास करून मराठवाड्यातल्या शेतकऱ्याचा आनंद आहे. आणि उर्वरित राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भामध्ये अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अकोला, बुलढाणा या भागामध्ये आज जळगाव जामोद घाटाखाल्ले शेतकरी भेटले होते. तर काय झालं, ते म्हणजे बुलढाण्याकडे पाऊस पडतो आणि आमच्या घाटाच्या खाली पडत नाही. त्यांना देखील आज सांगू इच्छितो की तुम्हाला देखील घाटाच्या खाली म्हणजे जळगाव जामोद त्या पलकड, नांदुरा त्या भागामध्ये आज त्या भागात देखील बऱ्याच ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे, म्हणून हे लक्षात यायचं. सर्वदूर नाही पडणार पण पाऊस एक पडणार आहे म्हणून सगळ्यांना लक्षात यायचं. 20 तारखेच्या नंतर परत पोषक वातावरण तयार होणार आहे आणि जुलैच्या शेवटच्या आठवड्यात मात्र चांगला पाऊस राहणार आहे. आणि बऱ्याच शेतकऱ्याचे फोन आले, मग ऑगस्ट सप्टेंबरमध्ये दुष्काळ पडतो की काय, तर त्यांना सांगतो की ऑगस्टमध्ये जरा चांगला पाऊस पडणार आहे. ऑगस्ट सप्टेंबर सरासरीपेक्षा चांगला पाऊस राहील आणि राज्यातले जवळपास जवळपास बऱ्याच धरणामध्ये पाणी येईल, म्हणून हे देखील त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. कुठं काही दुष्काळ वगैरे काही पडणार नाही म्हणून हे सगळ्यांना लक्षात यायचं. आज जे दुष्काळाच्या छायेत जिल्हे होते ते परभणी जिल्हा जे होता, लातूर जिल्हा होता, बीड जिल्हा, धाराशिव, बऱ्याच ठिकाणी अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिले जाईल.